शेतकरी मित्रांनो नमस्कार. ऍडव्हान्स फार्मिंग नॉलेज या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी जी माहिती घेणार आहोत शेतकरी मित्रांनो, सिंजेंटा इंडिया लिमिटेड या कंपनीचा हा जो मक्का आहे या ठिकाणी आपण स्टॉलवरती बघत आहोत. तुम्ही स्वतः बऱ्याचशा शेतकरी शेतामध्ये पण लावलेला असेल, तर आपण प्रत्यक्ष काय माहिती आहे साहेबाकडून जाणून घेऊ, ते आपल्याला व्यवस्थित माहिती देतील. कृपया आपला कंपनीचा परिचय द्या आणि माहिती द्या.
नमस्कार. नक्कीच सर. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी माझा परिचय करून देतो. माझं नाव जयेश पवार आहे. मी सिंजेंटा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीसाठी संभाजीनगर विभागासाठी विक्री व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहे. तर आज आपण सरांचे तर सर्वप्रथम मी आभार मानतो की त्यांनी आमच्या स्टॉलला भेट दिली या ठिकाणी फुलंब्री येथे. तर आज आपण या ठिकाणी हे जे वाण बघतोय हे सिंजेंटाचं NK 6802 या नंबरचं जे वाण आहे कंपनीने मार्केटमध्ये दिलं होतं. तर 6802 या वाणाचे जे काही महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे हे पाहायचे जर झाले तर या ठिकाणी मला तुम्हाला दाखवण्यास आनंद होतो की याचं जे पहिलं वैशिष्ट्य आहे सिंजेंटाचं 6802चं, याचे दाणे वजनदार आणि चिचोके दाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतील. हे दाणे आपण या ठिकाणी बघू शकता, हे खरीप हंगामातले दाणे आहे. आज जर बघायला गेलं तर ह्या दाण्याला जवळपास 6 महिने शेतकऱ्याच्या शेतात पडून सुद्धा त्याची कलर क्वालिटी ही अतिशय त्या ठिकाणी चांगली आहे. तर हे याचं पहिलं वैशिष्ट्य. दुसरं याचं महत्त्वाचं जे वैशिष्ट्य आहे 6802ची जे काही कणस आहे हे मोठे व एक समान आकाराचे कणस आम्ही या ठिकाणी सुद्धा डिस्प्ले केलेला आहे. तर मोठे व एक समान आकाराचे कणस या मक्याचे येतात. आणि तिसरं याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य याची ताटांची जी उत्कृष्ट उभे राहण्याची क्षमता, म्हणजे वारा वांदी आली बी तरी हा मका पडून जाण्याची भीती त्याची त्या ठिकाणी नाही आहे. तर 6802 हे जे वाण आहे पूर्ण महाराष्ट्रातल्या MPतल्या सर्व शेतकऱ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने याचं या ठिकाणी उत्पन्न येत आहे. तर सर्व शेतकरी बंधूंनी खरीप व रब्बी हंगामात ज्या शेतकऱ्यांना मक्याची लागवड करायची आहे त्यांनी 6802ची निवड करा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त उत्पन्न या ठिकाणी या मक्यातून भेटेल. आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं जे काही वैशिष्ट्य आपण या ठिकाणी बघू शकतो की या मक्याला कंपनी प्लस टेक्नॉलॉजीचं बियाण्याची ट्रीटमेंट करून या ठिकाणी देते. त्या ट्रीटमेंटमुळे फायदा असा होतो की इतर मक्याच्या तुलनेत सिंजेंटाच्या 6802वर अळीचा प्रादुर्भाव हा कमी असतो, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्याचा खर्चसुद्धा त्या ठिकाणी फवारणीचा या ठिकाणी या मक्याची लागवड केल्यापासून वाचणार आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांना मी या ठिकाणी आवाहन करतो की ज्यांना 6802 खरीप आणि रब्बी हंगामात ज्या लोकांना मक्याची लागवड करायची त्यांनी 6802ची निवड करा आणि जास्तीत जास्त उत्पन्न घ्या. तर या वाणाची जी काही शिफारस आहे ती हलकी, मध्यम, भारी तीनही प्रकारच्या जमिनीसाठी या ठिकाणी सर आपण हे वाण रिकमेंड करतोय. तर शेतकरी बंधूंनी लागवड करा. येणाऱ्या खरीप हंगामाच्या सर्व शेतकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा सिंजेंटा कंपनीकडून. Thank you.
तरी आपले काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये जरूर विचारा, त्याचे तुम्हाला उत्तर 100% दिले जाईल.
त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, हा जा त्यांनी शिफारस केल्याप्रमाणे हा अतिशय चांगला असा नारंगी रंग आहे आणि दाणे पण एकदम याचे चपटे आणि लंबे दाणे आहेत. त्याच्यामुळे तुम्ही हा मका जास्त उत्पादन देईल तुम्हाला. सरासरी काय उत्पन्न येतं सर याचं जे तुम्ही आता
सर, याचा उत्पन्नाचं जर बघायचं झालं तर खरीप हंगामामध्ये 40 ते 45 क्विंटलपर्यंत याचं सरासरी ॲव्हरेज येतं आणि रब्बीत बघायला गेलं तर 45-50 पर्यंत सुद्धा अनुभव घेतलेले शेतकरी आम्हाला या ठिकाणी भेटलेले आहे. त्याच्यामुळे उत्पन्न जर बघायचं गेलं तर 6802चा आज रोजी मार्केटमध्ये सर्वात चांगलं उत्पन्न देणारा वाण हे कंपनीने या शेतकऱ्यासाठी दिलेलं आहे.
फार चांगला असं आहे, उत्कृष्ट असं उत्पादन येतं शेतकरी मित्रांनो आणि एकदम चांगला मका असल्यामुळं तुम्हाला शिफारस करताय खरीप आणि रब्बी दोन्ही या हंगामासाठी. तर दिलेली माहिती आपल्याला जर आवडली असेल शेतकरी मित्रांनो तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.